नमस्कार, मी Dr Kshitija, Dr Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आयुर्वेद शास्त्रानुसार आपल्या शरीरामध्ये तारुण्यावस्थेत पित्त दोषाचं प्राबल्य असतं. त्यातच तरुणांची धावपळीची लाईफस्टाईल, वेळेवर जेवण नाही, झोप नाही. खरं तर पित्त जे आहे ते पचनासाठी आपल्या शरीरामध्ये सर्वांच्याच आवश्यक असतं, परंतु आपल्या चुकीच्या लाईफस्टाईलमुळे, चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयींमुळे पित्त हे दूषित होतं किंवा प्रमाणापेक्षा वाढतं आणि मग पित्ताचे विविध जे त्रास आहेत ते सुरू होतात. आणि अशा वेळेला वारंवार पित्ताचा त्रास होत असताना म्हणजे बिझी शेड्यूलमधून वेळ निघत नाही आपल्याला, त्यामुळेच लाईफस्टाईलमध्ये बदल करण्यापेक्षा आपण सहज स्वस्त मिळणारी पित्ताची गोळी antacid घेतो. परंतु ही जी केमिकलयुक्त antacid आहे तर याच्याने तात्पुरतं पित्त कमी येतं, परंतु खरं पाहता आपलं शरीर निरोगी ठेवण्यासाठी हे जे दूषित झालेलं पित्त आहे, प्रमाणापेक्षा वाढलेलं पित्त आहे, ते वेळच्या वेळी शरीराबाहेर काढून टाकणं गरजेचं असतं. परंतु या गोळीमुळे होतं काय की हे पित्त तसंच शरीरामध्ये दाबलं जातं, ते साठत जातं आणि मग या गोळीचा देखील कालांतराने परिणाम होत नाही, उलट त्याचे काही मोठे दुष्परिणाम आपल्या शरीरावर दिसू लागतात. तर तेच तीन मोठे दुष्परिणाम कोणते आहेत पित्ताची गोळी सतत घेण्याची सवय असेल तर, आणि पित्ताची गोळी नाही घ्यायची तर मग हा त्रास मुळापासून बरा करण्यासाठीचा साधा सोपा सर्वांना करता येईल असा रामबाण घरगुती उपाय कोणता हे देखील व्हिडिओच्या शेवटी आपण नक्कीच पाहूयात. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, चॅनेल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आपल्या सर्वांच्याच शरीरामध्ये अन्नाचं पचन करण्यासाठी पित्त हे अत्यावश्यक असतं आणि सतत या अँटॅसिड्समुळे होतं काय की पित्ताचा स्राव करणाऱ्या ज्या ग्रंथी आहेत त्या ब्लॉक होतात हळूहळू. म्हणजे जे आपण हायपर ॲसिडिटीसाठी वगैरे गोळ्या घेतो की ज्याच्याने ॲसिड लेवल्स कमी येतील, परंतु सततच आपण हे घेतलं की जे आवश्यक पित्त आहे, आवश्यक असं ॲसिड आहे अन्नाचं पचन करण्यासाठी, त्याचं सुद्धा सिक्रेशन जे आहे ते थांबतं. परिणामतः अन्नाचं पचन व्यवस्थित होत नाही, मग अजीर्ण, पोट जड होणं, पोट फुगणं, पोटामध्ये गॅसेस, पोट साफ होत नाही, आंबट करपट ढेकरा येऊ लागतात. मॉडर्न सायन्स प्रमाणे सुद्धा अन्नाचं पचन करण्यासाठी आपल्या जठरामध्ये, स्टमकमध्ये वलय असतात की ज्याच्यातून HCl hydrochloric acid, पाचक स्राव हे सिक्रेट केलं जातं आणि या अँटॅसिड्समुळे ही जी वलय आहेत ती ब्लॉक होतात आणि परिणामतः ॲसिडच नसेल तिथे तर अन्नाचं पचन होत नाही आणि मग डायजेशन प्रॉब्लेम सुरू होतात, ज्याची कितीही ट्रीटमेंट घेतली तरी देखील काहीही फरक पडत नाही किंवा कुठल्याही एंडोस्कोपी, सोनोग्राफीमध्ये याचं जे निदान आहे ते देखील होऊ शकत नाही. दुसरा मोठा दुष्परिणाम म्हणजेच आयुर्वेद शास्त्रानुसार अन्नाचं व्यवस्थितपणे पचन झाल्यानंतर त्यातूनच सप्तधातू म्हणजेच रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र आणि इतरही शरीराला आवश्यक असणाऱ्या पोषक घटकांची निर्मिती होत असते. पचनच व्यवस्थित होत नाहीये तर आपल्याला बऱ्याच पोषक घटकांची कमतरता होते. विविध विटॅमिन्स असतील किंवा रक्ताची कमतरता असेल, इतर आत्ता जसं आपण सप्तधातू पाहिले त्या पद्धतीने पोषक घटकांची कमतरता झाली की शरीरामध्ये थकवा, अशक्तपणा येतो. मॉडर्न सायन्स प्रमाणे देखील सततच्या antacid च्या सेवनामुळे शरीरामध्ये कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन जे आहे ते कमी प्रमाणात होतं. परिणामतः कमी वयातच अगदी कॅल्शियम कमी व्हायला लागतं. त्यामुळे हाडांचे, सांध्यांचे त्रास, ऑस्टिओ आर्थरायटिस, ऑस्टिओपोरोसिस किंवा मुंग्या येणं शरीरामध्ये कुठेही असा त्रास होऊ शकतो. तिसरी महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की पित्त हे दूषित झालेलं आहे, खराब झालेलं आहे, तर आपलं शरीर स्वतःला निरोगी ठेवण्यासाठी कायम प्रयत्न करत असतं आणि जेव्हा असा पित्ताचा त्रास होईल तेव्हा हे दूषित पित्त शरीराबाहेर काढून टाकण्यासाठी शरीर आपल्याला उलटी, मळमळ किंवा जुलाबाचा त्रास व्हायला लागतो. आणि आपण काय करतो की थोडासा जरी आपल्याला असा उलटीचा वगैरे त्रास व्हायला लागला की लगेचच अँटॅसिड्स घेतो. यामुळे होतं काय की उलटीतून ते दूषित पित्त बाहेर पडून जाण्याऐवजी तसंच शरीरामध्ये साठत जातं, तसंच ते दाबलं जातं आणि वारंवार आपण अशा पित्ताच्या गोळ्या खात असू म्हणजे कुठल्याही मेडिकल प्रिस्क्रिप्शन शिवाय, तर याच्यामुळे होतं काय की हे जे पित्त आहे ते आपल्या जठरामधून नंतर ते रक्तामध्ये देखील शोषलं जातं. आणि आयुर्वेद शास्त्रामध्ये देखील पित्त आणि रक्ताचा आश्रयाश्रयी भाव सांगितलेला आहे, म्हणजेच ते दोन्हीही एकमेकांच्या आश्रयाने राहतात. त्यामुळे होतं काय की पित्तासोबतच रक्ताची दृष्टी देखील शरीरामध्ये होते आणि रक्ताचा पुरवठा आपल्या सर्व अवयवांना तर आहेतच, त्यामुळे रक्ताचे विकार तर होताच, रक्तस्राव होऊ लागतो कुठल्याही शरीराच्या भागातून. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आपल्या त्वचेवर त्याचा परिणाम हा पटकन दिसून येतो. भ्राजक पित्त देखील आपल्या त्वचेमध्ये असतं, तर त्वचे संबंधित अनेक विकार, फंगल इन्फेक्शन्स असतील किंवा वांगाचे डाग, म्हणजे वरून तुम्ही यासाठी कितीही क्रीम्स लावल्या, कितीही त्यासाठी उपाययोजना केल्या तरी देखील जोपर्यंत हे दूषित पित्त शरीराबाहेर आपण काढून टाकत नाही तोपर्यंत हा जो त्रास आहे हा आपला कमी येणार नाही. असा पित्ताचा त्रास झाल्यानंतर पित्ताची गोळी नाही खायची तर काय करायचं, तर हा त्रास मुळापासून आपल्याला बरा करायचा आहे. तात्पुरतं आपल्याला रिलीफ मिळवण्यापेक्षा मुळापासूनच हा त्रास बरा करण्यासाठी लाईफस्टाईल चेंजेस करणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये काय की वेळेवर जेवण, वेळेवर झोप, जेवणाच्या भुकेच्या ज्या वेळा आहेत त्या व्यवस्थितपणे पाळणं, भूक लागल्यानंतर व्यवस्थित पोटभर जेवण करणं, जाठराग्नीची शांती करणं, तृप्ती करणं, त्याला व्यवस्थित पोळी, भाजी, भाकरी, भात, वरण हे जे आहे ते अन्न देऊन, तसंच पित्ताचं सर्वश्रेष्ठ औषध आयुर्वेद शास्त्रामध्ये जे सांगितलेलं आहे ते म्हणजेच घृत, तूप. तर प्रत्येकाच्याच जेवणामध्ये रोज 1 ते 2 चमचे देशी गाईचं किंवा साजूक तूप हे हवंच. त्यामुळे सुद्धा खूप परिणाम चांगला जो आहे तो आपल्याला दिसून येतो. आणि या पित्ताचं शोधन करण्यासाठी, त्याला शुद्ध करण्यासाठी, खराब पित्ताला बाहेर काढण्यासाठी म्हणून आयुर्वेद शास्त्रामध्ये कडू रस सांगितलेला आहे. तर कडू रसाचा कडुलिंबाचा रस म्हणजे औषध हे जितकं कडू असेल तितकंच ते आजारासाठी मारक असतं, हे तर आपण पहिल्यापासून ऐकतच आलेलो आहोत. त्यामुळे 8 ते 10 ताजी कडुलिंबाची पानं कोवळ्या देठासकट स्वच्छ धुवून घ्या, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ती आपल्याला ठेचून घ्यायची आहेत आणि ठेचल्यानंतर गाळून त्याचा अर्धा कप म्हणजे साधारण 20 ते 30 ml रस, ताजाच रस आपल्याला रोजच्या रोज घ्यायचा आहे. सलग 7 दिवस सकाळी उपाशीपोटी हा रस घेतल्यानंतर अर्धाभर तास तरी दुसरं काहीही खाऊ पिऊ नका आणि या 7 दिवसांमध्ये फक्त चहा कॉफीचं सेवन जे आहे ते वर्ज्य करायचं आहे. सुंदर रिझल्ट्स याचे अनेक पेशंट्सना, मला स्वतःला देखील मिळालेले आहेत. तर पुढच्या वेळी जेव्हा पित्त होईल तेव्हा हा उपाय जर का तुम्ही केला तर पित्ताची गोळीची तुम्हाला आठवणही होणार नाही. तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला किंवा अजून काही शंका असतील तर जरूर मला खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा. आवडला असेल व्हिडिओ तर अर्थातच लाईक करा, इतरांना शेअर करा आणि अजून असेच आरोग्यविषयक माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या सबस्क्राईबच्या बटनाला क्लिक करून शेजारी जे घंटीचं बटन दिलेलं आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी आपला नवीन व्हिडिओ येईल तेव्हा लगेचच नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.